तुम्ही म्हणा चंद्र पाहिजे, ते म्हणतील दोन महिन्यात देतो. जयंत पाटलांची महायुती सरकारवर बोचरी टीका. राज्यात पन्नास हजार योजनादूतांची नियुक्ती करण्यात येणार आहे. दारोदारी जाऊन सरकारी योजनांचा प्रचार करण्यासाठी या योजनादूतांची नियुक्ती करण्यात येणार आहे आणि यासाठी सरकारी तिजोरीतून तीनशे कोटी रुपयांचा खर्च करण्यात येणार आहे. यावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. राज्य सरकारने सुरू केलेल्या योजनांवरून विरोधक सत्ताधाऱ्यांवर चांगलीच तोफ डागत आहे. त्यातच नुकत्याच झालेल्या राज्याच्या मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यात फायलींच्या सह्यांवरून मोठा वाद झाल्याची चर्चा आहे. त्यावरून जयंत पाटील यांनी महायुती सरकारवर निशाणा साधलाय. खुर्ची वाचवण्यासाठी हे सरकार काहीही करेल, तुम्ही म्हणा चंद्र पाहिजे, ते म्हणते दोन महिन्यात देतो, अशी बोचरी टीका त्यांनी यावेळी केलेली आहे.
प्रचंड मोठ्या प्रमाणात अपव्यय करण्याचं काम हे या सरकारकडून व्हायला लागलंय. सरकार ज्या मूळ योजना आहेत, मग आमच्या आशा वर्करच्या मागण्या वेगळ्या आहेत, आमच्या अंगणवाडी सेविकांच्या मागण्या वेगळ्या आहेत, आमच्या अंगणवाडी सेविकांचे पगार वेळेवर होत नाहीत, संजय गांधी निराधार योजनेची पेन्शन गोरगरिबांना वेळेवर जात नाही. या सगळ्या गोष्टींच्याकडे दुर्लक्ष होऊन आज या राज्य सरकारची दिशा भरकटलेली आहे असं माझं स्वतःचं मत आहे. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की तुम्ही कुठल्याही घरकुलाच्या, ज्यांना घरकुल मंजूर झालेलं आहे त्या घरकुलवाल्यांना जाऊन विचारा, हप्ते आले का? हप्ते आलेले नाही. तुम्ही नमो शेतकरी योजनेचे हप्ते आलेत का विचारा, आलेले नाही. आता कधी येणार हप्ते? तर आपलं ऑक्टोबरमध्ये जर मतदान असेल, समजा वीस ऑक्टोबरला मतदान असेल, तर बारा तेरा ऑक्टोबरला सगळ्यांच्या खात्यावर पैसे देणार. त्यामुळं पैशाने आपलं मत विकत घेण्याची बुद्धी का झाली? तर लोकसभेला यांचा महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी एकतीस ठिकाणी प्रचंड पराभव झाला. पराभूत मनस्थितीत असणारं सरकार आज महाराष्ट्रात काम करतंय. तुम्ही म्हणाल ती गोष्ट ते मान्य करतील. तुम्ही जर सांगितलं की गोदावरी नदी इकडं गेली पाहिजे, तर ते सांगतील मतदान करा, गोदावरी इकडं आणायची व्यवस्था करतो. चंद्र पाहिजे म्हटलं तर चंद्रही, पण मतदान करा, इलेक्शन नंतर चंद्रही देतो. आणि त्यामुळं तारतम्य न ठेवता आपल्या खुर्चीला वाचवण्यासाठी हे सरकार प्रचंड प्रयत्नात आहे. तुम्ही जो लोकसभेत हिसका दाखवला तो हिसका एवढा जोरात लागला की महाराष्ट्रामध्ये हे सरकार हादरलं.
Bureau report, S B N Marathi.